तीन राऊंड झाले. आता आताच निसटणार होतो मागाशी कसलो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचा दत्त जयंतीक अयचा जवळच. तर आपल्याबरोबर हा ऋग्वेद आणि गौरव. हे बघा, हे ऋग्वेद
नमस्कार.
आणि हे गौरव.
नमस्कार.
चला तर जाऊया जत्रेक.
गौऱ्या काय छोटा मी होय तो मारलं तरी पडणार नाही.
नाही नको. नाही नाही, तुका तुझी ना.
चल बस, रात्री आंघोळ करतो.
लगेच खायचा
ए, तू छाप काढणार येईल चल बघूया.
खाया थंय जाऊया. चल गौऱ्या, तुका काय बोल.
काय उघडलं कुत्र
हे किचन किचन
गौऱ्या घेऊ देव बदक बदक.
50 रुपये. ए युवराज,
चल जाऊया पुढे चल. हे किचन घे तुका.
ए लेझर कशी? 200 रुपये.
आणि आणि पाटी 120. मागच्या वेळी काय घेतलेलं गौऱ्या?
गौर मी काय घेतलेलं आहे?
असला घेतलेलं असा चालू हा.
स्पिनर किती रुपये? ओ दादा, स्पिनर कसं?
आता आम्ही खाली जातो, खाली बघूया काय काय आहे. हो, ते एकच बॉटल.
व्हिडिओ व्हिडिओ घेते युट्यूबला. चला ये दाखव, दात दाखव.
होय येता ते गेलो इकडे. आणि हो बघा, पोरीन बरोबर बोलता कसो, पोरीन बरोबर बोलता बघा. हे बघा, दिसलो एकटो तिकडे रावान. काय रे गौऱ्या, लगेच बॅग? हा ए गौऱ्या, काय आला?
काय ना काम मेले ड्रायव्हर नको.
आता मी डायरेक्ट जातो पाण्यात बसा. तिकडे गर्दी बघा कसली आधी. तर डायरेक्ट घुसतो आणि आतमध्ये जातो. चला जरा दाखवू द्या आतमध्ये.
काय फ्लावर आता.
ऋग्वेद, फोडण्याचा भात खाता काय?
हा हो. आई कशी आपले?
कशी प्लेट प्लेट कशी आहे विचार. प्लेट अशी गोरी गोरी हा.
दोन चटणी काढलं मी आणि गौरव. ऋग्वेद तिकडे भात खाता फोडण्याचो.
फोडण्यातच का?
ह्यो गौरव. ए फोडण्याचा भात खाया दाखव कसो हा.
वरती ग तुझी जागा इले या, इकडे बसलो मस्त की. आता बघूया किती वेळ राऊंड फिरवतात ते. हो बघा कसो यो गौरव इकडे इली आलो हा गरगरा. गौऱ्याची ओली झाली ओली. आता आहे ना बघूया. रेंगावरती कडना पाटी कडना. ह्या बघा गर्दी बघा कसली आधी भारी.
ए फोडण्याचं माझे ए ऋग्वेद.
थांब थांब थांब. फोडण्याचं भात
ए शूट कर आमचा.
हय्ये, फोडण्याचं भात मग मंचुरियन खालो एकच. कसली भाई दुकाने मार, दुकाने मार. 3 राऊंड झाले. आता आताच निसटणार होतो मागाशी कसलो. गौऱ्या काय वाटलं, कसा वाटला दिल्यात? मजा म्हणजे मजा आहे. कुडकुडाक झाला, थंडी लागता. गर्दी बघा असली आधी वरतेपर्यंत फुल गर्दी. बघा एकटं एकटं खाता, बघा बघा
एक मंगो
एकटं एकटं खाता, एकटं एकटं.
एकटो एकटो.
गर्दी बघा गर्दी. आता पावभाजी घेतला हो दोन दोघात. चला तर खाता आधी. असं बरे.
एकदम भारी आहे जक्कासा.
अच्छा, पाणी कमी टाका फक्त. ए पावभाजी चांगली होते, फक्त पाणी कमी टाक. पावभाजी खाऊन झालेली आहे. आता जाऊया खै रे, खै जाऊया?
आता आईस्क्रीम खाऊ.
आईस्क्रीम खाऊया ऋग्वेद, खै जाऊया?
तर जाया तुम्ही सांगशात तर.
चल मग आईस्क्रीम खाऊया. हैचा हैचा घेत हैचा
चल जाया पुढे पुढे बघत जा.
थैचा
खैचा खैचा. चल मग ते गौऱ्याक नको, दोन आईस्क्रीम मी खातालाय, गौऱ्याक नको.
गाडी नको
यो बघा गौऱ्याची गाडी इलेली हा, भाडाक लावलेली हा.
ए माका दे.
येत्या चल.
रीलवर त्या रीलवर लक्षात ठेव.
आईस्क्रीम कसा?
चांगला.
ए गौऱ्या, हे हे किती? हे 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 किती? हे इकडे बघ.
कसं काय तो हरवलो.
ए गौऱ्या,
पळा पळा पळा.
आता गौरव गेलो तिकडे. चला.
काय रे गौऱ्या, असं काय?
धर आईस्क्रीम माझ्याकडनं तुका आईस्क्रीम. धर धर, हातात घे. अरे धर ए, आईस्क्रीम देताय का नको आलाय का?
फ्री घे.
हे बघा, अक्को अक्को पॅक हा. ह्यो बघा डबो. ए गौऱ्या,
ए त्यांका मंचुरियन सांगून पळतो ए.
डायरेक्ट वरती या पालखी फिरतात आहे, तुमका दाखवतोय काय. दूर बघ दूर. आतमध्ये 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 जाऊन पाया पडा दिलेलो. आता खाली जाऊया रे.
आता आपण खाली जाऊया.
खाली जाऊया.
दुकाना बघूया.
दुकानावर नको, आधी तिकडे या बघूया, नंतर खालती जाऊया. चला मग, तर मग थंय जाऊया. तुमका जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. ए टाटा.
टाटा टाटा.
चला.